राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar हे 2 दिवसीय अमरावती दौऱ्यावर आहे आणि आज दुसऱ्या दिवशी sharad pawar जे आहे ते बच्चू कडूंची भेट घेणार आहे. 10 वाजता दोघांची भेट होणार आहे. त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत bachchu kadu आहे. भाऊ, आज तुमची sharad pawar भेट घेणार आहे, काय नेमकं कारण?
मदतीची जाणीव म्हणून आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं. त्यांनी आमंत्रण स्वीकारलं, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि जेव्हा फिनले मिल, विदर्भ मिल बंद पडली होती 10 वर्ष होऊन आणि फिनले मिलचा विस्तार व्हायचा होता, स्थलांतर करायचं होतं, तेव्हा आम्ही आबा आणि मी sharad pawar साहेबांना भेटलो. तेव्हा त्यांनी त्यावर लगेच सगळ्या भूमिका घेऊन ते फिनले मिल इकडे आणण्याचा त्यांचा सिंहाचा वाटा होता आणि त्याचे या मतदारसंघावर त्यानिमित्तानं त्यांचे उपकार आहे आणि म्हणून त्या जाणीव ठेवून आम्ही त्यांना इथं बोलावलं.
आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या दोघांची भेट होत आहे अशी पूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे, काय सांगा?
चर्चा काय होऊ शकते, पण चर्चा हा काही जिथपर्यंत निर्णयापर्यंत जात नाही तेपर्यंत चर्चेला काही अर्थ उरत नाही. मला असं वाटतं का निवडणुकीमध्ये जाताना आमचे मुद्दे फार महत्त्वाचे राहील आणि आम्ही दोन्ही आघाडीला ते मुद्दे देऊ. आमचे मुद्दे जे शेतकरी शेतमजुराच्या संदर्भात असेल, दिव्यांग बांधव घरकुलाच्या संदर्भात असेल, तर जे मुद्दे प्रामुख्यानं स्वीकारेल तिथं आपण.
जर समजा महाविकास आघाडीने तुमचे सर्व मुद्दे मान्य केले, तुम्ही सोबत जाल?
त्याच्यात पुन्हा पण आहे, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहे तेपर्यंत त्यांनी दिव्यांग मंत्रालय दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची जाणीव ठेवावी लागणार आहे आणि ते नसेल तर मग काही विषय नाही.
प्रहार पक्षाने अमरावती लोकसभेवर दावा केलेला होता आणि महाविकास आघाडीमध्ये जी जागा आहे अमरावतीची ही राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळं तुमच्या दोघांची चर्चेला मात्र वेगळं वळण.
एक जागापुरतं आमचं काही राहणार, आम्ही जे काही करू तर ते मोठी उलाढाल करू. कसं आहे, जर उडी टाकायचीच आहे तर मग विहिरीत टाकून ना, समुद्रातच टाकून देऊ ना.
जोपर्यंत शिंदेसाहेब आहे तोपर्यंत मी त्यांच्यासोबतच राहील आणि जर माझा प्रस्ताव जर मान्य केला तर महाविकास आघाडीसुद्धा मी जाऊ शकतो, असं प्रतिक्रिया bachchu kadu यांनी दिली आहे. कॅमेरामॅन इरफानसह अमर घटारे, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.